eknathkhadse, तुझं वय, तुला डोकं टाळ्यावर राहायला पाहिजे. अरे मग ती कष्टकरी असणारी शेतमजूर महिला असेल किंवा IAS असलेली महिला असेल, त्यांची इज्जत काय वेशीवर टांगलेली नाही. तुला थोडी तर मनाला शरम वाटायला पाहिजे की तू काय बोललास, की कुणीतरी युट्यूबर बोललं म्हणून मी बोललोस. अरे उद्या जर तुला कोणी उडी मार म्हणलं तर मारणारच का? तू लक्षात ठेव, निसर्गाने तुला खूप शिकवलंय तरी सुद्धा तुझं डोकं टाळ्यावर नाही. या eknathkhadseच्या विरुद्ध आम्ही राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सभापती महोदयांकडे तक्रार करणार आहोत, कारण याचं जे वर्तन आहे महिलांच्या प्रती, याचं जे भाष्य आहे हे अक्षम्य आहे. याचं भाष्य नवीन फौजदारी कायद्यानुसार गुन्हेगारी स्वरूपाचं आहे. महिलांचा सार्वजनिक अपमान करणार आहे.
आता ते काय म्हणतील त्याला काय आहे, मोठा माणूस आहे, विद्वान आहे, एवढ्याशा विद्वान माणसाविषयी रिमार्क्स करणं मला लहान माणसाला शोभेचं नाही आहे. मी वारंवार सांगितलं की मी केलेलंच नाही विधान. हे विधान केलेलं जे आहे, जे काही सांगितलेलं आहे ते अनिल थत्तेंनी केलेलं आहे. अनिल थत्तेंचा रेफरन्स मी दिलेला आहे, मी स्वतः काही त्याच्यामध्ये बोललेलोच नाही आहे.